नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी मुगाच्या डाळीची आमटीची रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण मुगाची डाळ घेतली आहे, दोन ते तीन वेळा छान स्वच्छ धुवून घेतली डाळ आणि आता त्याच्यामध्ये आपण ही कुकरला लावून घेऊया डायरेक्ट डाळ. आणि ही धुतलेली मुगाची डाळ जी आहे ती आपण डायरेक्ट कुकरला लावून घेतोय. तुम्ही कुकरमधल्या डब्यात घातली तरी चालेल, पण आपण जेव्हा डब्यात लावतो तेव्हा ते बऱ्याच वेळेला वरती येतेच किती म्हणलं आणि सगळी ह्या कुकरमध्ये सांडून जाते.
हो हो, ते वरती येतेच आणि खाली सांडते
त्यामुळे जर छोटे कुकर असतील तर त्याच्यामध्ये डायरेक्ट लावली तरी चालेल. तर आपण तशी लावून घेऊया. आणि अर्धा कप घेतली होती त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये एक कप पाणी घालूया. आणि डाळ शिजताना त्याच्यात एक पाव चमचा हळद, म्हणजे रंग छान येतो, आणि तेल थोडंसं घालायचं एक चमचाभर. त्याने काय होतं की कुकरच्या वरती पण डाळ येत नाही, म्हणजे जे काही आपण बऱ्याच वेळेला झाकण लावलं की पाणी सगळं वरती येतं, तर ते तेलाने येत नाही आणि शिवाय शिजते छान. त्यामुळे एक चमचाभर आपण तेल घातलंय त्याच्यामध्ये. आणि आता मध्यम गॅसवर आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. गॅस चालू करते, मध्यम ह्याच्यावर आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि आता आपला कुकर थंड पण झालाय. आणि आता आपण झाकण काढून बघूया डाळ कशी शिजली आहे.
आणि खूप अगदी गरगटी पण आपल्याला शिजवायची नाहीये.
छान शिजली अगदी, डाळिंबे त्याच्यात दिसत आहेत थोड्या थोड्या. आणि हे गरगटायची काही गरज नाहीये, कारण जेव्हा आपण फोडणीत टाकतो आणि जेव्हा हलवतो डावाने तेव्हा ते ॲटोमॅटिक सगळी एकजीव होती. तर आता ह्याच्यासाठी आपण जे वाटण करणार आहे ते मिरची आणि लसूण हे आपण ठेचून घेऊया आणि मग आमटी करूया. तर खलबत्त्यामध्ये आपण चौदा ते पंधरा लसूण पाकळ्या घेऊया
आणि आपण मिरची घेतोय त्याच्यासाठी, तर मिरची आपण पाच ते सहा घेतोय, आवडीनुसार तुम्ही घालू शकता मिरची. तर ते फक्त आपण थोडीशी अशी मोडून घालूया, म्हणजे ते पटकन बारीक होईल.
आणि हे सगळं छान असं ठेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यात लसूण आणि हिरवी मिरची असं ओबडधोबड आपण कुटून घेतलंय आणि आता आमटी फोडणीला टाकूया.
आपण आता आमटी फोडणी घालूया. त्याच्यासाठी एक टेबलस्पून तेल घेतोय.
अर्धा चमचा मोहरी,
मोहरी नेहमी तेल तापल्यानंतर घालायची.
मोहरी तडतडल्यानंतर आपण दोन सपाट चमचे जिरे, ह्याच्यात थोडीशी जिऱ्याची टेस्ट छान लागते मोहरीपेक्षा, म्हणून जिऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे.
मोहरी छान तडतडली.
कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद.
आपण हे सगळं अगदी बारीक गॅसवर करतोय, नाहीतर फोडणी करपली जाते.
आणि आता शिजवलेली डाळ. त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण त्याचं जे वाटण केलं होतं ते सगळं घालायचं.
आपण हे फोडणीत नाही घातलेलं, वरून घातलंय, त्याचा कच्चा वास जो आहे तो पण खूप छान लागतो.
आणि हे सगळं एकजीव करून मग आपण त्याच्यामध्ये दोन कप पाणी घालणार आहे.
छान सगळे हलवून घेतले. आता आपण पाणी घालतोय आणि थोडीशी आमटी कशी पातळ घट्ट आवडते त्याच्यावरती पाण्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल.
ॲक्च्युली बऱ्याच जणांना मुगाची आमटी आवडत नाही, पण खरं तर इतकी पौष्टिक असते, म्हणजे आजारी व्यक्तीला सुद्धा त्याचं कढण दिलं जातं, सूप दिलं जातं आणि ते खूप पौष्टिक असतं. पण ह्या पद्धतीनं जर आमटी केली, कारण त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची अशी आपण चमचमीत आमटी केली आहे, तर नक्कीच ती इतकी छान होते.
आपण पाणी घालून घेतले दोन कप.
आणि इथे आपण एक छोटा टोमॅटो कच म्हणजे आपण फोडणीत घातलेला नाहीये. फोडणीत घातला की काय होतो, तो खूप शिजला जातो आणि आपण हा जो टोमॅटो आहे तो आमटी फोडणीला घातल्यानंतर घालणार आहे, म्हणजे त्याच्यात टोमॅटोचे कण असे खूप छान लागतात खाताना.
आणि अगदी आपण बारीक बारीक कट केले ते.
आणि आता मीठ एक चमचा आपण मीठ घालूया.
आपलं सगळं आत्ता घालून झालेलं आहे. आता ह्याला आपण उकळी आणूया साधारण दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती. दोन तीन मिनटं आपण छान आमटी उकळून घेतली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालणार आहे आणि कोथिंबीर एखादा टेबलस्पून ओलं खोबरं.
त्यातले टोमॅटोचे सुद्धा पीसेस छान दिसत आहेत आणि असंच दिसणं अपेक्षित आहे. पण हे जेव्हा समजा आपण सूप म्हणून पितो तर तेव्हा फक्त हिरवी मिरची स्किप करायची, अगदी एखादी मिरची घातली तरी चालेल. आणि हे जे काही कढण म्हणतात, म्हणजे जे काही पातळ पातळ कढण आलेलं आहे ते अगदी भरपूर आपण थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये अतिशय पौष्टिक असतं आणि ते ॲक्च्युली त्याची टेस्ट खरंच खूप छान असते की ते पिलं जातं पातळ असल्यामुळे.
हो, छान त्याच्यामध्ये तूप घालायचं, साजूक तूप <laughs> आणि प्यायचं.
आणि तूप घालायचं साजूक. त्यामुळे सर्विंगच असं आहे की गरम गरम इंद्रायणीचा भात, त्याच्यावर तूप आणि ही आमटी, मस्तच लागतं कॉम्बिनेशन एकदम.
आपली आमटी दोन मिनटं आपण छान अशी उकळून घेतली, अगदी पातळ अशी झालेली आहे. खूप अगदी पातळ नाही, खूप घट्ट नाही आहे. दोन कप पाणी आणि अगोदर आपण एक कप घातलेलं, असं तीन कप पाण्यामध्ये हे छान अगदी त्याचं पातळ असं झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते.
तर आजची मस्त चमचमीत अशी मुगाच्या डाळीची आमटी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.